Hello everyone, what are you doing? Worrying about your child's future? तर काळजी नका करू, फक्त मुक्ताई कॉन्व्हेंटला संपर्क साधा. Because here you get learning with the excellence, quality education, science based activities, play based games and interactive learning. With all these modern teaching methods and strong parent teacher communication, then what are you waiting for? लवकरात लवकर आपल्या पाल्याचे ॲडमिशन मुक्ताई कॉन्व्हेंटला करा. लोकेशन आहे मुक्ताई कॉन्व्हेंट, चेतनानगर, सुंदरखेड, बुलढाणा.
City News, वसा जनसेवेचा.
वर्षानुवर्षे एकाच कार्यालयात व एकाच खुर्चीवर चिटकून बसलेल्यांची संख्या महसूल विभागात बरीच आहे. अशा कुंडली मारून बसलेल्या अधिकाऱ्यांची बदलीही तालुक्याच्या बाहेर होण्यासंदर्भात शासनाचे निर्देश आहेत, परंतु या निर्देशांना बुलढाणा महसूल विभागात अक्षरशः हरताळ फासला जात आहे. त्यामुळे आता बदल्या करताना जिल्हाधिकाऱ्यांनी शासन निर्णयाचे भान ठेवणे गरजेचे आहे. परंतु काही अधिकाऱ्यांना नाहक लाभ मिळवून देण्यासाठी शासनाच्या आदेशाचे उल्लंघन येथे उघडपणे होत आहे. बुलढाणा महसूल विभागात कार्यरत राहून बेबंदपणे भ्रष्टाचार करता यावा यासाठी काही अधिकाऱ्यांवर प्रचंड प्रमाणात मेहरनजर केली जात आहे. यामध्ये सर्वात प्रमुख नाव आहे ते महाभ्रष्टाचारी आणि बे- आणि बेश्रमपणाचा कळस गाठलेले मंडळ अधिकारी विजय दत्तात्रय टेकाळे. एकीकडे वर्षानुवर्षे एकाच पदावर आणि एकाच कार्यालयात बसून विजय दत्तात्रय टेकाळे नावाचा महाबेशरम अधिकारी अत्यंत निर्लज्जपणे भ्रष्टाचार करतो आहे. हा भ्रष्टाचार करताना त्यांनी अनेक सामान्य नागरिकांची लुबाडणूक केली आहे, अनेकांच्या संपत्तीत हेरफेर केलेले आहेत आणि चुकीच्या पद्धतीनं तुकडेबंदी कायद्याचे उल्लंघन करणे, वाटणी पत्रात चुकीचे बदल करणे असे एक ना एक अनेक प्रताप या महाठगाने केलेले आहेत. या भ्रष्टाचारातून टेकाळे यांनी प्रचंड बेनामी चल अचल संपत्ती गोळा केली आहे. अधिकाऱ्यांनी केलेल्या चौकशीत दोषी आढळूनही टेकाळेंवर कारवाई करण्याची कोण्याही अधिकाऱ्याची हिंमत होताना दिसून येत नाही. टेकाळेंच्या भ्रष्टाचारासमोर अधिकाऱ्यांनी अक्षरशः गुडघे टेकले आहेत. टेकाळे यांनी आपली संघटना राजकीय लोकप्रतिनिधींशी साटेलोट करून महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांना अक्षरशः लोटांगण घेण्यास भाग पाडले आहे. टेकाळेंची एवढी सद्दी वाढली आहे की त्यांच्यासमोर जिल्हाधिकाऱ्यापासून ते इतर अधिकाऱ्यांपर्यंत दंडवत घालत आहेत. टेकाळेंच्या भ्रष्टाचाराला संरक्षण तर वरिष्ठ अधिकारी देतच आहेत, परंतु सातत्याने बदल्यांमध्येही त्यांना शासकीय नियम पायदळी तोडवून बदल्यांच्या नियमांना हरताळ फासत आहेत. टेकाळे ही कोण व्यक्ती आहे कुणास ठाऊक, परंतु त्यांना राज्य शासनाचे नियम लागूच होत नाही की काय असा प्रश्न पडतो. दर तीन वर्षानंतर शासकीय अधिकारी किंवा कर्मचाऱ्यांची बदली ही अनिवार्य आहे, मात्र टेकाळेंची बदलीच होत नाही. बदलीचे आदेश निघाले की लगेच अधिकारी दुसरे पत्र काढून त्यांची बदली रद्द करतात. जेवढ्या वेगाने टेकाळेंच्या बदलीचे पत्र निघते त्यापेक्षा जास्त वेगाने त्यांची बदली रोखण्याचे पत्र निघते. प्रशासनाची ही करामत वर्षानुवर्षापासून सुरू आहे. हे सर्व काही होत असताना तलाठी किंवा मंडळ अधिकाऱ्याची बदली ही नियमानुसार जिल्ह्यातील दुसऱ्या तालुक्यात होण्यासंदर्भात शासनानं दोन हजार तेवीस साली काढलेले निर्देश आहेत, परंतु शासनाच्या या आदेशाचीही येथे पायमल्ली होत आहे. टेकाळेंची बदली ही केवळ तालुक्यातल्या तालुक्यात होत राहिलेली आहे. एवढेच नाही तर टेकाळे हे बदली झाल्यानंतरही आधीच्याच जागेवर फेविकॉल लावून चिटकून बसतात.
दुसऱ्या अधिकाऱ्याला त्यांच्या टेबलाचा चार्ज देखील घेऊ देत नाही. दुसऱ्या अधिकाऱ्याने तक्रार केल्यानंतर त्यांच्या तक्रारीची कोणताही अधिकारी दखल घेत नाही. कमीत कमी जिल्हाधिकाऱ्यांनी तरी शासनाच्या नियमांचे आणि शासनाच्या आदेशाचे पालन करणे गरजेचे आहे. त्यामुळे आता टेकाळे आणि त्यांच्यासोबत इतर अधिकारी जे वर्षानुवर्षापासून एकाच जागी चिटकून बसलेले आहेत त्या सर्वांची बदली ही तालुक्याच्या बाहेर करणे गरजेचे आहे. असे न झाल्यास दैनिक जनसंचलन व सिटी न्यूज या विरोधात आवाज उठवून थेट महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे संदर्भात तक्रार करणार आहे. त्यामुळे आगामी काळात बदल्या करताना जिल्हाधिकाऱ्यांनी या संदर्भात भान ठेवावे अशी नम्र अपेक्षा आहे. अजून बरेच काही पुढील भागात. City news.